गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? मस्त आहात ना? तर मस्त आता चहा केलाय आणि नाश्ता पप्पांना चहा दिला, आता मी चहा घेते. आत्ताच फ्रेश वगैरे झाले, आता मस्त गरमागरम अशी छान मेथीच्या भाजी केलेली पप्पांच्या आवडीची मेथीची भाजी, त्यांना मेथीची भाजी खूप आवडते. चहा बनवते आणि आता नाश्ता करते पोटभर. प्रांजल त्यांना उठवायचं बस बसले तिथं तिथं नाही. उठली का प्रांजल? प्रांजल, तर चला मेथीची, अयो पडला मोबाईल. चला मेथीची भाजी त्यात मुगाची डाळ टाकून बनवलेली आहे. चला चहा झाला, चला भेटूया नाश्ता केल्यानंतर. मग बाकीचे सर्व काम आवरायचे पटापटा. आणि मला आज इथले खूप काम आहे, ड्रेस हे करायला टाकायचे, फिटिंग करायला टाकायचे, लय काम आहे आज. चला आवरते सगळं काम आवरलं, सगळं स्वच्छ झाले, किचन वगैरे सगळं साफ झाले, कपडे पण झालेत माझे, कपडे झालेत माझे, सगळं काम झालं. आता फक्त सुकवायचे बाकी आहेत कपडे. ह्या मॅडम तर दोघी अजून झोपलेले, झोपल्या, सुट्टी आहे. आणि हे आत्ताशी किती वाजले तुम्हाला सांगू का? आत्ता वाजले सव्वा दहा. सव्वा दहा वाजता माझं सर्व काम झालं, सर्व म्हणजे सर्व. आणि चला आता तुम्हाला मी दाखवत आहे माझे ड्रेस कसे आहेत, कसे घेतले ते सर्व दाखवते, तुम्हाला आवडले तर. आणि मी हे सर्व ऑफलाईन घेतलेले आहे, कारण ऑनलाईन मी एके दिवशी खूप फसले होते ऑनलाईन ड्रेस घेऊन. कारण की मी एक ऑनलाईन मागवलेला तर ना लगेच एका धुलाईमध्ये त्याचा कलर गेला, सगळंच गेलं, म्हणजे एकदम जुन्या टाईप दिसायला लागला. त्याच्यामुळे मी ऑफलाईन घेते कधी पण कपडे, कारण की कसं आपल्याला बघता येतं, आपल्याला चॉईस करता येते आणि कापड कसं हे पण आपल्याला कळून जातं. नाहीतर लगेच आपण बघितलं ऑनलाईन अरे छान आहे मस्त आहे, तर काही फायदा नसतो ऑनलाईन वस्तूचा. खरंच निदान कपडे तरी ऑनलाईन घेऊ नये, कारण दिसतं तसं नसतं. तर चला आता मी दाखवते तुम्हाला ड्रेस. भरपूर खरेदी केलेली आहे मी, तर अगदी कमी किमतीमध्ये बरं का, असं नाही की लय तुम्ही मागाचे. काही काही जण एक ड्रेस खूप मागत आहे, दोन हजारापर्यंत त्यांचा ड्रेस असतो. तर असं असते सगळ्यांचं. तर मग डेली यूजला कमी पैशामध्ये टॉप घेत असते मी, पण सर्व छान आहे, तुम्हाला पण आवडतील. आणि चला तुम्हाला दाखवते आणि त्यातला कोणता टॉप आवडला ते पण सांगा. चलो दिखाते.
तर चला दाखवते. आता घालून काय दाखवणार नाही कारण त्याला फिटिंग करायची बाकी आहे. तर सर्वात आधी मी दाखवणार आहे, सर्वात माझ्या आवडतीचा टॉप दाखवते तुम्हाला, कारण आवडतीचं सर्वात लास्ट दाखवू का शेवटी दाखवू, आधी दाखवते मग तुम्ही पण सांगता खरंच छान आहे. तर चला, कारण तुम्ही पण बारकाईने बघता. तर सर्वात आवडीचा टॉप मला हा आवडला, सर्वात टॉप हा टॉप आवडला मला. पूर्ण घेरदार आहे, फ्रॉक टाईप आहे आणि घातल्यावरती पण एकदम सुंदर दिसतो, एकदम छान दिसतो. तर कसं दिसतोय, तर हा टॉप आहे. तर मला हा खूप म्हणजे खूप आवडला एका बघता क्षणी. आणि याचं कापड पण एकदम छान आहे, धुतल्यावरती पण हे नाही व्हायचं, एकदम मऊ आहे, घातल्यावरती पण छान वाटतं. मी घालून पण बघितलेला, पण याला बाह्या नाही आहेत, पण बाह्या बसावं लागतील. मी कधी बिगर बाह्याचे कपडे घातलेले नाही, थोडे तरी बाह्य असे थोडे तरी मी त्याला हे करणार आहे, स्टिच करणार आहे. हा सगळ्यात माझा आवडतीचा टॉप आहे बरं का. दुसरा टॉप अजून दुसरा माझ्या आवडीचा दाखवते, अजून दुसरा. आता सगळेच आवडीचे आहेत असे नाही, चला जाऊ दे, जो येईल हातात तो दाखवते. तर हा हा एक आहे, तर हा पण आहे. आणि याचं कापड सांगू का तुम्हाला, आपलं साडीचं सूत कसं असतं तशा टाईप याचं कापड आहे. आणि कसं किती रपटप वापरा, एकदम धुतल्यावरती पण छान वाटत आणि गोळा पण व्हायचं नाही आणि गोंडे पण यायचे नाही. आपलं साडी कसं कशी वापरा, कसं हे करा, तसा हा टॉप आहे. तर अशी डिझाईन आहे त्याला, हे बघा वर्क केलेलं आहे. इथं इथं गळ्याची इथं पण वर्क आहे आणि खाली पण असं छान असं वर्क आहे. तर खूप छान वाटेल घातल्यावरती पण. हा घालून बघितलं खूप छान वाटतो. आता फक्त फिटिंग करायची, बाकी बाकी काही नाही, कारण हे घेतलेलं आहे डबल एक्सेलमध्ये आणि मी कधी पण डबल एक्सेलमध्येच टॉप घेते, कारण कसं एक्सेल बसतो मला, पण ते धुतल्यावरती काय होतं एकदम अजून टाईट होऊन जाते, त्याच्यामुळे डबल एक्सेल घेतले. त्याला शिलाई वगैरे मारली तर टॉप एकदम, आता हे टॉप मी बघितले ना एक वर्षापूर्वी घेतलेले आहेत, एकदम छान रफ अँड टफ आणि किती धुवा किती एकदम छान आहे. हा माझा एकदम आवडीचा टॉप होता आणि अजून पण मी वापरते, घातल्यावरती पण छान लुक येतं. तर चला अजून दुसरा दाखवते. हा पण माझा खूप आवडीचा आहे, हा ताईंच्या आवडीचा आहे खरं म्हणजे. ताई बोलले तो हा घे, तर हा आहे ताईंच्या आवडीचा. तर हा रेड कलरचा आहे, असं नेकला डिझाईन आहे आणि असं खालून अशी डिझाईन आहे. आणि हा पण घातल्यावरती खरंच खूप छान सुंदर असं लुक येतं. असं बघताना नाही छान वाटायचं, पण घातल्यावरती एकदम भारी दिसून येतो. आणि याचं पण कापड एकदम छान आहे, मऊ आहे, एकदम मस्त. कारण मी ना एकाच दुकानातून ड्रेस घेत असते, म्हणजे कसं एक ठिकाण जर ओळखीचं भेटलं आणि ते कसे करतात आपल्याला कमी पण करून देतात, कमी भावात पण कपडे देतात. तर तसंच झालं. आणि मी ताईंना म्हटलं ताई तुम्ही पण घ्या, ताई बोलल्या नंतर घेईन मी, आत्ता नाही घेणार. तर हा पण हाय रेड कलरचा, हा पण मला आवडला, खूप आवडला हा पण. आता याला फिटिंग करायची फक्त बाकी आहे अजून. तर हा एक आहे, हा पण खूप छान आहे बरं का, घातल्यावरती पण खूप छान दिसेल, फक्त याला फिटिंग करायची गरज आहे. तर हा हा पण किती छान कलर दिसतोय ना हा टॉपचा, लेमन टाईप कलर आहे आणि त्याच्यावर असे ब्ल्यू ब्ल्यू हे, आणि कलर पण जाणार नाही, एकदम गॅरंटी, एकदम मस्त आहे. घातल्यावर पण भरून असत भरून असत, कारण याचं कापड लय छान आहे. कारण ना मग कधी पण कापड बघून टॉप घेत असते, जर ते गोळा झाला तरी चांगलं नाही वाटत, तर त्याच्यामुळे हे पण मऊ आहे, असं छान आहे, घातल्यावरती पण छान वाटत. तर हा बघा, हा पण छान खुलून दिसतोय चेहऱ्यावरती. तर चला अशी खरेदी. आणि एक व्हाईट लेगिन्स आहे, लेगिन्स काही दाखवत नाही <laughs> व्हाईट आहे म्हटल्यावरती, पण ते लेगिन्स आहे, पण कापड एकदम भारी भेटलं बरं का ते लेगिन्सचं. पण काय काय बघा एकदमच गोंडे गोंडे आल्यावर होतं, तसं नाही. तर एवढी खरेदी केली. आता पोरींचे कपडे तुम्हाला दाखवन थोड्याच्या व्हिडिओमध्ये. तर ही माझी दाखवली, कारण ही दाखवता नसते आली, परत फिटिंगला द्यायचे, संध्याकाळी आले असते, तर त्याच्यामुळे म्हटलं आधी ड्रेस दाखवून घ्यावी, मग हे करन पोरींचे कपडे दाखवन. <coughs> तर तुम्हाला यातला कोणता टॉप आवडला नक्की सांगा. तर माझा तर फेवरेट हा आहे आणि मस्त आहे. याला जर आपण हे नाही लावलं बाहेर एकच नंबर, पण घरच्यांची परवानगी नाही. मला आवडतं बरं का स्लीवलेस, पण नको, पण हा एकदम फेवरेट आहे हा. आणि दुसरा हा कलर, आणि मला ना डार्क कलर कधी पण आवडते, फेंट कलर मांजर वाकल्यावर मला कपडे नाही आवडत, थोडेसे असे घातल्यावरती. तर आधी आम्हाला काही कळतच नाही, कारण तिथं अजून एक नवीन दुकान झाले, तर आम्ही त्या दुकानात गेलो, बापरे त्या कपड्यां म्हणजे एका टॉपची किंमत बघितली आणि त्या टॉप अजिबात त्या किमतीसारखा नव्हता. तर त्याच्यामुळे म्हटलं नको. आणि कसं होतं, आपण जास्त वेळ दुकानात थांबलो ना तर ते दाखवत राहतात आणि त्यातले कलर ते कापड ते बघून ना अजिबात आपल्याला पसंत पडत नाही. आणि त्यांनी जो पसारा काढलेला असतो आणि तो पण त्यांना म्हणजे कसं होतं, ते आपण घेतलं नाही त्यांनी तर एवढा पसारा काढला, त्यावेळेस तिथं पण त्यांना ते म्हणतात अरे एवढं बघितलं आणि एक पण ड्रेस घेतला नाही. तर त्याच्यामुळे मी दोन तीन ड्रेस काढायला लागले, म्हटलं नको ताई आपण चुकीच्या दुकानामध्ये आले, दुसरीकडे जाऊया. मग आम्ही शेजारी दुकानात गेलो, मग तेव्हा कळलं हा हेच ते दुकानदार. कारण काय होतं सांगू का, जर एखाद्याने कपड्याचं दुकान काढलं तर लगेच त्याच्या शेजारी ते दुकान प्रत्येक वेळेस तुम्ही बघू बघू शकता. एखादं मला तर मला माझा अनुभव सांगते, जर आपण चहाची टपरी टाकली ना त्याच्यासमोर खुन्नसने अजून एक चहाची टपरी असते, तर त्याच्यामुळे काय होतं इकडं जावा की तिकडं जावा, पाणीपुरीवाल्याचं पण तसंच, समोर पाणीपुरी असली की समोर पण पाणीपुरीवाला, असं नाही का समोरासमोर किंवा शेजारी खुन्नसने एक प्रकारे टाकतात. पण कसं असतं, जे क्वालिटीचं असतं ना माणूस तिकडंच जातं.
तर तसंच मी चुकून त्या दुकानात गेले आणि वेगळेच टॉप होते. तर ते आहेत, कसे वाटले नक्की सांगा. तर चला बाय. आता याला मी जाते खाली, पटकन फिटिंग वगैरे करून येते, मग ते घालायला पण छान वाटते, ॲक्टिव्ह वाटते घातल्यावरती. फिटिंग आणि शिलाई वगैरे केली ना तर शिलाई पण उधळत नाही. आता तुटली बाई पिशवी. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पोरींना उठवते, नाश्ता वगैरे खाऊ घालते. बाय. कसे वाटले नक्की सांगा आणि कमेंटमध्ये पण सांगा तुम्हाला त्यातला कोणता आवडला. जर तुम्हाला घ्यायचे असतील, जे कोणी कामोठ्यामध्ये असतील, सांगते, कामोठ्यामध्ये असतील तर महालक्ष्मी मॉल आहे, त्याच्या म्हणजे एकदम पहिलंच दुकान आहे, तिथं एकदम छान कपडे भेटतात. मी आता दुकानाचे मार्केटिंग केल्यासारखं वाटते, पण मी तिथनं घेते टॉप, कारण छान असतो, क्वालिटी पण मस्त असते. चलो बाय.